नमस्कार मित्रो हो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्यापासून महाराष्ट्रातील लाखो शेतकरी हे आता वंचित राहणार आहेत. या शेतकऱ्यांना हा 16वा हप्ता मिळणार नाही आहे. मित्रो, याचं कारण नेमकं काय आहे, काय नेमकी माहिती पुढे आलेली आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्रो, महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 16वा हप्ता का मिळणार नाही आहे, का हे शेतकरी या 16व्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत, तर त्याचं महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे मित्र हो, एका लाभार्थ्यांचं मी बेनिफिशरी स्टेटस या ठिकाणी आपल्यासमोर ओपन केलेलं आहे. पहा, त्यामध्ये इलिजिबल स्टेटसमध्ये लँड सीडिंग त्यांचं एस आहे, Aadhaar bank account seeding status no आहे आणि eKYC yes आहे. म्हणजेच या लाभार्थ्यांनी आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं नाही आहे, त्यामुळे हे लाभार्थी या PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. मित्रो, महाराष्ट्रातील असे लाखो लाभार्थी अजून असे आहेत की काहींनी आपली भौतिक तपासणी पूर्ण केलेली नाही आहे, त्यामुळे त्यांच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये लँड सीडिंग नो दाखवत आहे. तर काहींनी आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं नाही आहे, त्यामुळे आधार बँक अकाउंट सीडिंग स्टेटस देखील त्यांचं नो दाखवत आहे. तर काहींनी अजूनपर्यंत आपली eKYC देखील पूर्ण केलेली नाही आहे, त्यामुळे त्यांचं बेनिफिशरी स्टेटसमध्ये eKYC status देखील नो दाखवत आहे. असे मित्र हो, महाराष्ट्रातील लाखो लाभार्थी हे PM Kisan Samman Nidhi योजनेच्या 16व्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. आता मित्र तुम्ही म्हणाल की हे तिन्हीपैकी आमचं जे काम राहिलेलं होतं किंवा हे तिन्ही कामं आम्ही पूर्ण केलेले आहेत, पण अजूनपर्यंत आमच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये डाटा अपडेट झालेला नाही आहे. तर मित्रो, खाली या ठिकाणी एक नोट दिलेली आहे, पहा, तुम्ही जर या तिन्हीपैकी कुठलं काम केलेलं असेल आणि अजूनपर्यंत आपलं बेनिफिशरी स्टेटसमध्ये डाटा अपडेट झालेला नसेल तर तो डाटा अपडेट होण्यासाठी तुम्ही काम केल्यापासून 15 दिवस या ठिकाणी लागतात. मित्रो, आता 15 दिवस म्हणजे साधारण 20 दिवस ते महिनाभर सुद्धा या डाटा अपडेट होण्यासाठी लागू शकतो. पण मित्रो हो, आपला डाटा अपडेट झालेला आहे का नाही हे आपण बेनिफिशरी स्टेटसमधून वेळोवेळी चेक करा. तर मित्रो हो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका, म्हणजे त्यांचं जर यापैकी कुठलं काम राहिलेलं असतील तर ते लवकरात लवकर पूर्ण करून घेतील. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशी उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.